काय व एकटीच आहे हा एकटीचे हे बाय दार का लावलं तुम्ही हु? दार का लावलं थोडं सारखा ना का आला काय म्हणते मी दार लोटून ठेवलं होतं तुम्ही आले ना दार लावलं का बरं असं मग तू एकटीच आहे घरी हा एकटीची घरी नाही तुला काय तुला लागत नाही ना काय ते मला पहिले सांगा खुशाल बाई दार लावलं हे बाया ही कोणची पद्धत अशी काय म्हणते बोला आता वहिनी हे काम करा हम्म बे अंग सारखा हा बोला मिले असे ना आलो कासाठी सगळ्या गावात फिरलो पण एका कामाला चान्स नाही भेटला बर मग ठकी की गेलो बक्की काही गेलो बोकळी काही गेलो जुन्या काही गेलो प्रत्येकाला का मला फेकलं लांब मला आता, आता वहिनी काही शिवाय काय काम तुम्ही माणूसच चौरंगी चिरा तुम्हाला पाहिलं तरी बाया पाणी भरता भरता घरात घुसा या वहिनी तुला सांग हां मला दहा मीटर लावून देणार बघ काय करू दहा मीटर नाही झालं तर माहिती बरोबर घेऊन जाईल उपसून तुमची बायको काय अॅडमिट झाली काय कंत अ बायको काय सांभाल मग कुशाल म्हणते दहा मिनिटं मला लावते माय घरी दहा मिनटं सोडून वीस मिनिटं लावीत बसा ना घरी जायचं जा ती, का ना तुमच्या बायको नाही म्हणून सोय नाही म्हणजे सोय नाही घरी ती तिला का काय टाचे मारले का काय अचे नाही ती तिलाच आता हा ना ना यायला नाही म्हणते का नाही नाही येई ना येईना हा का येई ना मग त्याच्यामुळे तुम्ही इकडे चालले का बाई बहिणी म्हणून द्या दहा मिनिटं लावून द्या पंधरा मिनिटं लावून द्या मला जायचंय कामाला मी चालले उपत्यात कामाला निंदायला मी बायांची वाट पाच बसले डोकं उठले मावाला म्हणून मी झोपले तर तुमचं काय निघालं बाई मध्ये दहा मिनिटं लावली म्हणजे काय तुम्हाला काय काही बाया रस्त्यावरच्या वाटल्या मला मला कार तुम्हाला कार म्हणा त्याला मी काय करू जर ते नाही लावलं ना मला झोपच येत नाही झोपच येत नाही असं झोपच येत नाही नाही प्रत्येकच मला लावायचं सवय राहिले ना जर लावलं का मला मस्त येते तुमची सवय माया काय उपयोगाची तुला का सोय म्हणून मग तुम्ही म्हणजे तुम्हाला का सोय लावा काय बाकीच्या बाया काही त्यांच्या त्यांच्याजवळ सोय नाही त्यांना का सोय नाही ना त्याला का सोय नाही मला नाही जाम ना मी अशी काम नाही करते नाही बर मी काय होतो नेमके मोसमे ठेकेच्या घरी आणि लावायचं सुरुवात करायची ठेकेचा नावर आला त्याला उपसून फेकलं डायरेक्ट मला आता करायचं काय नेमकी म्हणलं मग झालं म्हणजे तुम्ही लावेल होत आठ लगेच आठ केलं होतं डायरेक्ट हा ना हा त्याने उपसून फेकलं डायरेक्ट हाताने हाताने उपसून फेकला मग तुम्हाला नाही तो मला मला परत आपल्या घरी यायचं नाही म्हणतो हा ना तुम्हाला मला पैसे पाडाचे तो लावले यायला म्हणलं मग आता करायचं काय कस काय त्याला कस काय पैसे पाडत आहे कस काय पाडाते मी जर लावलं ला ना तर त्याच लगेच मोठं होत हा ना वाढत चालत वाढत चाललं मग ते तुम्हाला पाहिल्यामुळे त्याचं वाढत असेल पहिने तुमचं तर काय नाही तसं तुला नावर नाही त्याच्या आत मी लावू बाबा मा नावर असू नाही तर नसू मी ये धंदे करीत नाही तुला नावर याच्या आत मी लावून ये ना तुला नावर याच्या मी लगेच उप सुरू लगेच पळून जाईल मला उपसून मी उपसून देणार नाही मी लावूनच देणार नाही तर उपसायचा प्रश्न नाही काय नाही नाही मी नाही मला काही नवरा नाही का काय लावायला नवरा पण माझा काय धंदा काढला जाऊ तुला अडचण आली ना तू कळ ना कोणाच्या घरी जाणार उद्या तुला अडचण आली मला लावायची तू कोणाकरी जाणार मला काही गरज नाही पडली काय हा तू ऐकायला ऐकायला माझी नाही आली बळजबरी लोकांच्या घरी हिंडू मला मला लावायचं आहे म्हणून करताच चावळा ना तुम्ही लावल्याशिवाय करा नाही तर करू नका तुम्हाला जे लावायचं जे करायचं ते घरी करा घरी सोय जवळ करा घरी सोय नाही घरी सगळं बंद ते बंद चालू अस मी काय करू घर खटका पाडू नको तुम्ही खटका पाडा नाही तर नका पाडू पण मला काय काय तुमचा आहे रे काय बहिणी नाही नाही माहिती जमणार नाही पैसे काय गेम का, पैसे घे म्हणजे मी का काही तुम्हाला काय अशी तशी बाई वाटले तेवीस रुपये चाल दिला वीस नाही चाळीस आणि ए बाय अग तू जेवढं महिनाभर लावती ना त्याचे पैसे माफू झाले कट्टी मी महिनाभर लावून ते चार महिने लाव तुम्ही बाय भायर वा आणि कुणीकडची कुदू नका तुम्ही येण्यावर काय कर चल माझ जमणार नाही महिनाभर याला माहित झाल्यावर मला आणि माच ना आणण्याचं न होऊन जाईल मला जमणार नाही मी अशी बाई नाही येऊ दे तू ना एवढ फोडक मी ये ना मी तुम्हाला लय चांगलं मानित होते चांगलं तरी मग तुम्ही कसे काय म्हणते काय मला दहा पाच मिनिटं कवाय ना वहीनी लावू दे आणि तुला लागलं तर तो आल्या बाया तुला बोलवायला आल्या कामाला का मी तसेच उपसून घेईल आणि निघून जाईल तू या नावला फोन कर मला श्रीपात्र आलं त्याला देव का लावून मला मी कसे काय फोन करीन मग त्याचा नंबर दे मला हे बाया उठग कळेन बस पाठगोळी म्हणजे तुमच्या वाल्या दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या लावण्यावरून का काय मी देतो या नंबर देऊ घ्या नंबर सांग हम्म यो काय तमाशा बाई हॅलो हा शिरपतराव बोलतोय मी आलो त्या घरी तू बायको मला लावणं जाणार अरे बा पैसे घे ना लावायचे अरे या काय करतो अरे तुझी बायको मी कुठे भाई, माही बायको पण लावा का अडचणी अरे तिला अडचणी तिची माग काय कि तुझ्या लावायला ना अरे चिरा खूप केला बाहेर तुम्हाला मित्र आहे जवळचा तुम्ही लावू काय अर्थ आहे का बोल तू बोल बोल हॅलो हा हे काय बाय बराबानी चावळ सुटले कुणीकडचे कुणाकडेचे कुणीकडं मला आम्हाला जायचं डोकं दुखं राहिलं म्हणून पाच मिनटं पडले ते घरामध्ये घुसलं आणि ते मला म्हणतं बहिणी मला दहा पाच मिनिटं कवायना लावू दे हा दहा पाच मिनिटांनी लागलं तुला त्या कामाला बोलवायला आल्या का तू काढून टाक म्हणजे हे काय बोलणं काय नाही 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 ते मग ते धंदे मी नाही करीत दुसरे घर का काही त्याला काय बंद झाले का काय का, का, का आपलंच काही नगरपालिकेचं घर आहे काय नाही मी नाही लावून दिमाग हॅलो हॅलो अरे भा तिला खुश खुशी लगेच काढून घेतो ना अरे एवढं काय महातच का तेव्हा का काय हा ऐक ना कुशी तो जपत नाही म्हणतो कुशी तो तसं काय त्यांना काय मी लगेच मामा काढून माया घरी घेऊन जातो अरे नाही ना माया घरी सोयच नाही ना बाबा अरे मला झोपायची ना त्याची सोय तीन दिवस झाले मी झोपलेच नाही बरं बरं सांगू सांगितलं म्हण ते म्हणा घ्या नाही खोचून देणार का बरं त्याला काय सांगणार काय लाजे काय मग तो म्हणा मला वेळ लागेल तुला काय खोच एवढं खोसून देणार नाही विषय मिटला तो झिजला काय ना झिजू तो झिजला काय मग तो बायकूच काय झिजणार आहे काय इकडे चालला तोंड अंडी घरी सोय नाहीये तुमच्या घरी सोय असून येत नसू मानावरा घरी नाहीये मी खुशसून देणार दहा मिनिट खुसून खुसून देत नाही लावण्यात येत नाही बाबा विषय मिटला मा काय डोकं खायचं <laughs> <वै नी? laughs> काय करतो तुम्हाला सत ना गोड म्हणजे बरं बहिणी तुमची लाव जा तुम्हाला लाज आहे का काही तुम्ही काय ते तुम्ही जाते का माझ्या डोकं खाऊ राहिले रे सत शिकल काय बोला काय त्या तुमची लावायचा खेळ का बरे तुम्ही काय पागल झाले का काय काय बी चावळ सुट काशी का, बोलायची पद्धत आहे काय का, का, लावायची जागा खाली आहे का बर खाली का, का, खाली लाव। का बरे काय खाली आहे का कोणी कुणी लावू म्हणजे लावायचे मला मी जर तिथे बोला नाही तर घराच्या बाहेर निघा नका ना तुम्ही माग हात घ्या सारखा बाजूला बरं कुर्च लाव सांग पुढून लाव का मागून लाव खाल्या को वर लाव सांग तुम्ही खाली लावू नका वर लावू नका पुढून लावू नका मागून लावू नका पहिल्या झटक्यात घराच्या बाहेर निघाने तुम्ही मार खाشنا बहिणी माई का एवढं गल्ली गोळा करीन बहिणी माई एवढं मोठं एवढंच एवढंच मोठं असून छोटा आहे एवढंच एवढंच तिकडच दाखवा कोण नाही माल नका दाखवा ते येडून काय काय पहिले डोके दुखत होतं हे काय बाय डोकं दुखायचं काम आलं डोके दुखी की तुम्हाला तू मला का काय मला उपकार आहे दाखू का माझं ते तिकडे चुलीत घाल दाखवू काय या एवढे पण नाही चालू तुला शहा घालून शहाण्याचं नाही प्रश्न आला दे आणि डोकं खाऊ सहा सात मिनिट लावून लावून नाही देत बाबा आणि विषय माझ्याजवळ काढण जाऊ तो विषय म्हणून माणूस तुमच्या घरी काही व्यवस्था नाही नको डोकं खाऊ रे बाबा बंद पड नको डोकं खाऊ बर मी काय म्हणतो तुझ्या हातात मिळतो तुझ्या हातात लाव म्हणजे मी तुझ्या हातात तुझ्या हातात लाव मला काय कोणाच्या हातात घ्यायची गरज नाही मायनावर जवळ हाय त्याचं दाब आहे अरे त्याचं डवळ आहे माझं काळ ते तो वाले डवळ असू दे नाही तर काळ असू दे तिकडं त्याचं जाळ कर त्याचं डवळ आहे माझं काळ नवर काळ असू दे नाही तर डवळ नाही दे माझं काळ मी काय फरक आहे का नाही बरं पाच दहा मिनिटं मला तो फरकच नाही ना पाहायचा मला पाहायच नाही बळजबरी मला काल दाखवित आहे तुम्ही नाही नाही मी नाही खोसून देत एवढं खोसून देत नाही लावून देत नाही बाबा तुम्ही डोकं खाऊ ना का निघा बरे मला कामाला जायचं <laughs> काय झालं बहिणी खोसून दे ना कोसून दे ना गावात दौंडी लाव बाबाई जाय गावामध्ये सांगत लोकांना हिंडल दुसरे बाबा तुला नाही करमत हिड तुम्हाला मला काला बर कर तिकडे गरीब ऐकू जवळ जाऊन रड काय तयार राडणार मी पगारणार आहे मग तुला मी म्हणणार आहे बाबा लावण खोस दे ना लावून मी नाही जाण लावून पाच मीटर लावून द्या मी नाही देत लावून लावून दे हे बाबा ग तीनच लावून दे ना तीन आणि दोन देवायचं असं म्हणणं ना ते म्हणते ना तीनच बीठ लावून दे ना मी लावून देत नाही का एवढा कटाळा लावून कटाळाचा काय प्रश्न आला तुमचं काय चाललंय कावाचं लावायचं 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 काय लावायचं तुम्हाला एक चार जण काय चार जण चार्जर हा म्हणजे आमच्या घरात लाईटच नाही ना महिन्यापासून मग फोन लागत आहे मग तुम्ही म्हणायचं ना मला मोबाईल चार्जिंगला लावून दे म्हणून लावून दे मायवाला चालू आहे तो काढून तुमचा लावा मग तेच म्हणतो काय तुम्ही आले खुशाल म्हणते बहिणी मला दहा पाच मिनिटं लावू दे बाई तुमचं ऐकून कुंगिंग काय वहिनी खुश आपले संबंध चांगले म्हणून मी काय बोलले नाही बहिणी खुश का तुम्हाला काय ख्वासायचं एवढ्या टायमात एवढी बडबड केली पाठी बर तर किती झाला ते बंद पडलंय ना त्यामुळे झालं झालं चालू चालू का मग आता दहा पाच मिनिट चांगलं मला कामाला हा मी काय वहिनी बरे काम कर ना तुम्ही गेले तरी चालेल मी आता इतकं करतो इतकं करतो सगळं फोन करून घेतो बरं बरं मग तुम्ही एक काम करा मला बी बा येते ना आता मी जाते तुम्हाला बसायचं बसा तुमचा मोबाईल चार्जिंग झाला ते बटन बंद करून टाका कुलूप लावून चावी ना खात्यात ठेवा जाऊ का मग बघा तुम्ही उपकार केला बघा काय उपकार केला वीस मिनिट वाया गेली वहिनी बघा तुम्ही मला लावून दिला ना हा खूप उपकार झाला हा हा काय बाय चव आली चौकून लावू दे मला लावू दे मला बर झालं वहिनी लावून तर दिले याला आहे कारण की लय आधी उठली करायचं बा बाबा आता नाव मग कामा हो मी खाट उठतच नाही पुर खाट लावून धरतो आता